अं, गुळाचा चहा वगैरे सगळं व्यवस्थित चालतंय.
हा, गुळाचा चहा वगैरे.
किती वर्षापासून ते?
आठ वर्ष झाले, आठ वर्ष झाले इथं धंदा प्रॉपर वडवणी क्षीरसागर.
अच्छा, प्रॉपर वडवणीचेच का? बरं. अं, निवडणुकीचं काय म्हणते वातावरण?
निवडणूक सध्या तरी काहीच नाही बाबा. सध्या तरी लोक लोक एवढी चर्चा करीत नाही कोणी येणार काय होणार.
म्हणजे काहीच नाही म्हणजे नाही, पण तुमच्या संपर्कात कोणता नेता आला, कोणता पुढारी आला?
आताशी आज तर प्रचार चालू झाला त्यांचा. आज तर वडवणीमध्ये दाखल झाला प्रचार. इथून पुढं लोक ठरवतील काय करायची, लोकांची भावना इथून पुढं हे वळणार.
पण तरी मधल्या मनातली भावना काही
मधल्या मधली काय म्हणतात बाप्पा येतील, काय म्हणते ताई येतील. लोक असे, काही लोक असे, काही लोक तसे, जे आपापल्या ह्याच्याने.
पण अजून तसं? अच्छा, तुम्हाला काय वाटतं पंतप्रधान कोण व्हावं?
नरेंद्र मोदी.
मोदी व्हावं. राहुल गांधी?
नरेंद्र मोदींनी शेतकऱ्याला पैसे दिलेले आहेत, चांगले झालेले आहेत. शेतकऱ्याच्या बाजूने हे होतं.
हां
या इतर सहा इतरला बी चांगली गोष्ट आहे.
हां
हम्म. त्याच्यामुळं नरेंद्र मोदी ह्या चांगले आहे.
अच्छा, मग मोदी पंतप्रधान व्हायचं म्हणल्यावर आपल्याकडून कोण निवडून यायला पाहिजे?
हम्म. पंकजाताई.
ठीक आहे. काय म्हणतात दादा, कुठले इथलेच का? निवडणुकीचं वातावरण?
निवडणुकीचं वातावरण आता सध्याच काही सांगता येत नाही ना.
अच्छा,
आणखीन प्रचाराला वगैरे ताईसाहेब आलते एकदा, बजरंग बाप्पा आणखीन ही आलेले नाहीत.
हां हां.
हां,
तरी काय वाटतंय तुम्हाला, काय वाटन, काय होईल बीडमध्ये, काय होईल?
काय ताईसाहेब लावू शकतात ना.
अच्छा, आणि भारताचं पंतप्रधान कोण व्हावं?
हां, नरेंद्रजी मोदी.
बरं, अजून एक गोष्ट मला विचारायची आहे, मतदान कमी होत आहे, बरोबर आहे की नाही?
हां,
मतदान जर जास्त झालं तर चांगलं होईल, त्याच्यासाठी तुम्ही नेमकं लोकांना काय आवाहन करणार आहे?
आपल्या दान दिलेलं आहे ते ते आपण मतदान करायच पाहिजे.
अच्छा,
हां
नाव ठेवावं लागेल ना.
हां, नाव ठेवा ना, काय बोलायचं आपल्या मनात.
हां,
प्रधानमंत्री मोदीच व्हायला पाहिजे. काय
मग प्रधानमंत्री मोदी म्हणल्यावर बीडमधून कोण?
Beed म्हणून ताई साहेब, मुंडे साहेब.
अच्छा, काय वाटतं निवडणुकीबद्दल, काय वाटतंय?
काय ब- हे आपलं पंकजाताई.
पंकजाताई का?
हो, काम चांगलं आहे त्यांचं.
बाप्पाचं?
बाप्पा तर आत्ता उभा राहिलेत ना, कारण हेतून हेतून मागं आमचा संपर्कच नाही ना.
अच्छा
ताईसोबत भरपूर बार संपर्क झालेला आहे आमचा.
अच्छा, चिखलबीडमध्ये काय वातावरण आहे तुमच्या गावात?
हा, चिखलबीड बी जे पीच चालणार, नव्वद टक्के चालणार.
बरं बरं चाललंय का? काय म्हणतो निवडणुकीत हवा?
निवडीची हवा मस्त आहे.
कोण, काय वाटतंय?
काय दोन्ही बी दोन्ही बी स्ट्रॉंग उमेदवार आहेत.
तरी काय वाटतंय नेमकं?
काय सांगू शकत नाही.
दे पंतप्रधान कोण व्हायला पाहिजे?
पंतप्रधान महाविकास आघाडीचा व्हायला पाहिजे, इंडिया आघाडीचा.
इंडिया आघाडीचं नाव कोण असेल?
हम्म. अजून डिक्लेअर नाही ना.
बर,
म्हणजे अरविंद केजरीवाल सारखा इमानदार प पंतप्रधान व्हायला पाहिजे.
विकास विकास आणि अं, जातीय समीकरण ह्याच्यापैकी कोणत्या गोष्टीला महत्व?
विकास. हां, जातीय समीकरणाचा नको आहे नेता आम्हाला.
जातीय समीकरणाचा नेता नको आहे आम्हाला.
कोण आहे मग जातीय
आम्हाला आम्हाला विकास करणारा नेता पाहिजे.
कोण आहे विकास करणारा? कोण आहे
विकास करणारे कोण जे असेल ते येते. अंड्या इंडिया आघाडीचा कोणी पण.
कोण आहे तरी? नाही नाही, बीडमधून कोण?
बीडमधून सांगता येत नाही काही. आरोग्य सुविधा पाहिजे आपल्याला, शिक्षण, आरोग्य.
मग दिल्यात की मागच्या दहा वर्षात नाही मिळाले.
नाही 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 काहीच भेटलं नाही. शेतकऱ्याला माल भेटला नाही, हमी भाव वगैरे काहीच भेटलं नाही.
अच्छा.
व्यापाऱ्याने, आम्ही व्यापारी जी एस टीने बेहाल आहेत आम्ही सध्या जी एस टी बरोबर.
अच्छा, पण त्या जी एस टीचं काहीतरी प्रगती तू.
काही नाही, काही नाही. अठरा देतात आम्हाला, आमच्या हातात शेतकऱ्याला फक्त बा सहावी दोन्ही बारा हजार देतात, वरचे सहा हजार तेच खातात.
अच्छा, बिझनेस वगैरे बरं आहे का? हो. व्यवस्थित आहे? तसं सेटअप मोठं आहे तुमचं. हो. आम्ही काही नाही फिरतोय सध्या निवडणुकीत काय होईल ते विचारण्यासाठी. म्हणलं चला आज वडवणीला जावं. काय वाटतंय तुम्हाला निवडणुकीचं, काय वाटतंय नेमकं?
ते काय सांगू शकत नाही काय होईल तर.
आज काहीतरी असेल ना डोक्यात.
हो ना.
काय काय होईल?
भाजप लागेल ना, कामं चांगले आहेत.
कोणाचे म्हणजे मोदीचे कामं चांगले का इथले कामं चांगले?
केंद्रामधले कामं चांगले आहेत. राम मंदिर झालं, अ, रेल्वेचा प्रश्न मिटला.
तीनशे सत्तर हटला, तीनशे सत्तर कलम हटला.
अच्छा, मग हे तुम्ही म्हणताय भाजप चांगलं, मग राहुल गांधींनी पण एवढी मोठी यात्रा काढली ना.
काय उपयोगाचे नाही. थोडा स्वतःच्या पैशाने खर्च गेला तो, खर्च दुसरेच करतात तसं.
कुठल्या गावचे? कुठल्या गावचे?
माजलगाव, माजलगाव.
माजलगाव. काय म्हणताय तुमच्या तिकडे काय चाललंय?
काय सांगता येत नाही बाबा असं, म्हणजे सांगता येणार नाही असं.
काहीतरी चाललं असं ना? नाही तरी पण काहीतरी चाललं असं ना थोडंसं. काय म्हणताय, तुम्हाला काय वाटतंय?
काही नाही.
सांग सांगता येणार नाही आता कसं.
काहीतरी असतंय ना. अच्छा,
बरेच गोष्टी आहेत त्याच्यामध्ये, बऱ्याच गोष्टी लोकांच्या प्रॉब्लेम्स भरपूर आहेत ना.
कोणत्या कोणत्या?
आता शेतकऱ्याचं सोयाबीनचं आहे, कापसाचे भाव आहेत, खताचे भाव वाढलेले आहेत, डबल वाढले तर जी एस टीचे प्रॉब्लेम्स आहेत.
हां हां हां
जी एस टीमुळं लोक, शेतकरी लोक तडफडत आहेत, परेशान आहेत.
हां
परत त्यांना म्हणजे सगळेच प्रॉब्लेम आहेत सगळे, म्हणजे गोरगरीब आहेत, सगळ्याच प्रॉब्लेम आहेत.
ते
शासन बदललं तर मग आता सांगता येईल ना ते न म्हणजे बी जे पी येण्याच्या अगोदर बी म्हणजे जी एस टी लागेल असं माहीत नव्हतं ना.
अच्छा, विकास झाला नाही का?
आता इथून पुढं आणखी काय होईल हे सांगता येत नाही.
विकास विकास झाला नाही
विकास कोणाचा झाला बघ, नेत्याचा झाला बघ, कोणाचा झाला.
नाही घेतलेलं असेल.
नाही, गव्हर्नमेंट सर्व
अच्छा, तुम्ही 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 पण
या
काय म्हणता, काय वाटतंय?
लोकसभेच्या बाऱ्यामध्ये लोकसभेच्या बाऱ्यामध्ये आता तर सध्या दोन्ही म्हणजे पन्नास पन्नास टक्क्यांनी चालायला लागले.
हम्म.
भाजपला जरी रिॲक्शन असली तरी बजरंग सोनवणे यांनासुद्धा एक बजरंग सोनवणे जर सोडले तर एक नेता कोणी नाही नंतर.
अच्छा, मग पुढे चालून कोणाचं पाडल जड जाईल?
थोडं तर तसं सांगता येणार नाही आता
वडवणी आणि पंचक्रोशीचा जर अभ्यास केला तर नेमकं कसं गणित मांडायचं?
म्हणून जर झालं तर आता मराठा आरक्षणाचं रिॲक्शन आहेच, तर मराठा प्लस मुस्लिम समाज हा कोणाच्या बाजूने जाईल त्यावरती ते डिपेंड असेल.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. विकासाला महत्व नाही का?
विकासाला आहेच ना.
मग नेमकं विकास महत्वाचा काही आहे नेमकं कसं?
नाही, आरक्षण हा म्हणजे मराठा समाजाचा एक जिव्हाळ्याचा प्रश्न आहे आणि इथला वोटर जो आहे तो बहु बहुसंख्येने मराठा समाज आहे.
हम्म. आता तुम्ही तर आमच्या मीडियाचेच आहेत, मी त्याच्यापेक्षा थोडं खुल्लं विचारतो जे की सामान्य माणसाला विचारत नाही मी. आता आरक्षणामध्ये अशोक हिंगेची पण भूमिका मोठी होती की हो?
आरक्षणामध्ये होते पण पक्ष नाही ना त्यांच्या बाजूनं.
हां,
पक्षाचं जे वोटिंग असतं ते वोटिंग त्यांच्यासोबत नाही आहे.
अच्छा. हं. आणि नाही पण जरांगे पाटलांनी अशी भूमिका स्पष्ट नाही केलेली.
जरांगे पाटलांनी जरी नसले केले तरी मराठा समाजाला एक असं एक चित्र निर्माण निर्माण झालेलं मराठा समाजामध्ये की भाजपनेच फक्त आरक्षण देऊ दिलं नाही.
अच्छा.